गुड इव्हनिंग, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. चार दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे विष्णुपुरीच्या जलाशयात झपाट्याने वाढ, धरणात अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा. दिवसभराच्या पावसामुळे शहरात जागोजागी पाण्याची डबकी, विहीर, तलाव आणि कुंपण नलिकांना समाधानकारक पाणी. विष्णुपुरी व्यवस्थापनाचा गलथान कारभार, सहा महिन्यापासून विद्युत पुरवठा खंडित, कर्मचाऱ्याकडे बॅटरी आणि जॉकेटचाही अभाव. विष्णुपुरीच्या दोन दरवाजांमधून पाणी गळती, वाया जाणाऱ्या हजारो लिटर पाण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्यासह मराठवाड्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे नांदेड शहराची तहान भागविणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा झाला असून अशाच प्रकारे तीन दिवस पाऊस पडल्यास धरण पूर्णपणे भरण्याची शक्यता आहे.
मागील चार दिवसापासून नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यात जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नदी नाले आणि ओढ्यांना खळखळून पाणी वाहत आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत असतानाच शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात देखील वाढ होत आहे, अशी समाधानकारक माहिती मिळाली आहे. विष्णुपुरीची उच्च पाणी पातळी क्षमता तीनशे पंचावन्न मीटर असताना जलाशयात तीनशे बावन्न मीटरपर्यंत पाणी साचले आहे. विष्णुपुरीतील हा पाणीसाठा अडतीस दशलक्ष घनमीटर असून आज बारा वाजेपर्यंत सत्तेचाळीस टक्के धरण भरले होते.
पाणी पातळी जी आहे ते तीनशे एक्कावन्न पॉईंट सत्तर मिली मीटर आहे. बंधाऱ्याची सध्या बारा वाजताची लेवल आहे तीनशे एक्कावन्न पॉईंट सत्तर. तर तासाला जवळपास सरासरी पाच मीटर पाच सेंटीमीटर पाणी वाढत आहे. हे पाणी जे आहे ते पावसाचं आणि पूर्णा नदीमधून येणाऱ्या फ्लोचं आहे, इनफ्लोचं. कारण पन्नास टक्केच्या जवळपास फ्लो होईलच आजच्या रा दिवसभरामध्ये. इनफ्लो असल्यामुळं पाणी पातळी पन्नास टक्क्याच्या वर जाईल.
विष्णुपुरीमध्ये सध्या केवळ पूर्णा नदीचे पाणी येत असून गोदावरी नदीतील पाणी विष्णुपुरीच्या वर असलेल्या दिग्रस बंधाऱ्यात अडविण्यात आलेले आहे. आणखी तीन ते चार दिवस अशाच प्रकारे पाऊस झाल्यास विष्णुपुरी धरण पूर्णपणे भरण्याची शक्यता असल्याचे विष्णुपुरी धरणाचे अधिकारी गव्हाणे यांनी सांगितले आहे.
दिवसा झालेल्या पावसामुळे नांदेड शहरात ठिकठिकाणी पाणी साचून वाहतुकीची कोंडी झाली, तर भूगर्भ पातळीमध्ये देखील वाढ होत असल्याने शेतकरी समाधानी आहेत.
आज दिवसभर झालेल्या पावसाने शहरातील नागरिकांची धांदल उडविली. शहरातील रस्त्यावर सखल भागात आणि मुख्य रस्त्यावर जागोजागी पाणी साचले होते. हिंगोली गेटखाली असलेल्या अंडरग्राऊंड पुलाखालून पाणी वाहू लागल्याने या मार्गाने जाणारी वाहतूक बराच वेळ खोळंबली होती. तर शहरातील विष्णुनगर भागात देखील पाण्याने नागरिकांची त्रेधा उडविली होती. अनेक घरात पाणी शिरल्याने गृहिणी आणि नागरिकांना घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी मेहनत घ्यावी लागली. तर दुसऱ्या बाजूने पाण्याअभावी माना टाकून देणारी पिके तूर, मूग, उडीद, कापूस, सोयाबीन आदींना जीवनदान मिळाले असून बोर, विहीर आणि कूपनलिकांच्या पाणी पातळीत देखील बऱ्यापैकी वाढ होत असल्याचे समाधानकारक चित्र आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. विष्णुपुरी जलाशयातील पाण्यात झपाट्याने वाढ होत असताना विष्णुपुरीची व्यवस्थापनाचा उदासीन आणि गलथान कारभार समोर आला आहे. विष्णुपुरीचा विद्युत पुरवठा मागील सहा महिन्यांपासून बंद असून कर्मचाऱ्यांना बॅटरी, जॉकेट, बूट अशा प्राथमिक सुविधा देखील उपलब्ध नाहीत.
मागील चार दिवसापासून होत असलेल्या रोजच्या पावसामुळे विष्णुपुरीत झपाट्याने वाढ होत असतानाच या धरणाच्या व्यवस्थापनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. विष्णुपुरी धरणाचा विद्युत पुरवठा मागील सहा महिन्यापासून महावितरणने जवळपास पन्नास लाख रुपयाची थकबाकी असल्यामुळे खंडित केला आहे. त्यामुळे येथील कर्मचाऱ्यांना रात्र अंधारातच काढावी लागत आहे. बॅटरी, बूट आणि रेनकोटची अनेक वेळा मागणी करून देखील मागणी पूर्ण झाली नसल्याचे कर्मचारी सांगतात. त्यामुळे महापालिका प्रशासन आता महापालिका प्रशासनाने आता ही थकबाकी भरण्याऐवजी धरणाचे दरवाजे उचलण्यासाठी दोन जनरेटरची व्यवस्था केली आहे. या जनरेटरला रोजचे अंदाजे अडीच हजार रुपयांचे डिझेल खर्च करावे लागते. विष्णुपुरी जलाशय व्यवस्थापनाने याही पलीकडे जाऊन हास्यास्पद उपक्रम राबवला असून लाईटची व्यवस्थाच नसताना लाईट फिटिंगचे काम मात्र सुरू केले आहे. सध्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून विष्णुपुरीचा जलसाठा झपाट्याने वाढत आहे. या पार्श्वभूमीवर विष्णुपुरीचे व्यवस्थापन कशाप्रकारे कोलमडले आहे हे आपल्याला दिसून येईल.
विष्णुपुरीच्या अठरा दरवाजांपैकी अनेक दरवाजांची डागडुजी करण्यात आलेली नाही, त्यामुळे चौदाव्या आणि पंधराव्या दरवाजातून पाणी गळती होत आहे. वाया जाणाऱ्या या हजारो लिटर पाण्याकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष होत आहे.
एकोणीसशे ब्याऐंशी साली विष्णुपुरी धरणाचे बांधकाम झाले होते. जलाशयाला अठरा दरवाजे असून जलाशय भरल्यानंतर दरवाजामधून पाणी सोडण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. धरणाला असलेल्या दरवाजांपैकी चौदावा आणि पंधरावा दरवाजा फुटला असून यातून मात्र पाणी वाया जात आहे. या दोन्ही दरवाजांमधून रोजचे हजारो लिटर पाणी गळती होत आहे. विष्णुपुरीच्या व्यवस्थापनाने याकडे सरळसाप दुर्लक्ष केले असून दरवाजाच्या डागडुजीकडे व्यवस्थापनाने कोणत्याही प्रकारचे लक्ष दिलेले नाही. शहराला सध्या पाण्याची दुर्भिक्ष जाणवत आहे. महापालिका प्रशासन आठ दिवसाआड पाणी सोडण्याचा विचार करत आहे. दुसऱ्या बाजूने समाधानकारक पाऊस पडत आहे आणि धरणाच्या पाणी पातळीत देखील बऱ्यापैकी वाढ होत असतानाच दोन दरवाजांमधून होत असलेली पाणी गळती पाहता व्यवस्थापनाला याकडे लक्ष देण्याची बुद्धी कधी आणि कशी सुचेल यासाठी मात्र नांदेडकरांना श्री गणेशाचीच प्रार्थना करावी लागणार आहे असे वाटते.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचे पहिले अधिवेशन संपन्न. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. चार दिवसांपासून होत असलेल्या संततधार पावसामुळे विष्णुपुरीच्या जलाशयात झपाट्याने वाढ, धरणात अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा. दिवसभराच्या पावसामुळे शहरात जागोजागी पाण्याची डबकी, विहीर, तलाव आणि कुंपण नलिकांना समाधानकारक पाणी. विष्णुपुरी व्यवस्थापनाचा गलथान कारभार, सहा महिन्यापासून विद्युत पुरवठा खंडित, कर्मचाऱ्याकडे बॅटरी आणि जॉकेटचाही अभाव. विष्णुपुरीच्या दोन दरवाजांमधून पाणी गळती, वाया जाणाऱ्या हजारो लिटर पाण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.